नवापूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक नऊ नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार विश्वास बडोगे व अपक्ष नगरसेवक पदाचे उमेदवार अविनाश बिराडे, गजाला शेख यांच्या प्रचारासाठी माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक नऊ मध्ये डोअर टू डोअर प्रचार. आगामी नवापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार विश्वास बडोगे तसेच प्रभाग क्रमांक नऊ मधील नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार अविनाश बिराडे व गजाला रमीज शेख, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे यांच्यासह अशक असंख्य कार्यकर्ते व प्रभाग क्रमांक नऊ मध्ये प्रचार करत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे डोअर टू डोअर प्रचाराला जोरदार सुरुवात करत नागरिकांनी या प्रचार उपक्रमाला मोठा प्रतिसाद देत उमेदवारांना भक्कम पाठिंबा दर्शविला. डोअर टू डोअर संवादादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी थेट संपर्क साधत प्रभागातील पाणी टंचाई, रस्त्यांची दुरावस्था, आरोग्य सुविधा आणि इतर मूलभूत गरजांबाबत सविस्तर चर्चा केली. नागरिकांच्या समस्या प्रत्यक्ष ऐकून त्यावर ठोस उपाययोजना करण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. अपक्ष उमेदवारांच्या विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे आणि प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांनी मांडलेल्या आराखड्यामुळे स्थानिक मतदारांमध्ये विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र यावेळी दिसून आले. प्रभागात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी सुस्पष्ट योजना, पारदर्शी कामकाजाची हमी देत माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, अविनाश बिराडे, गजाला रमेश शेख यांनी नागरिकांना आपला पाठिंबा देण्याचे आवाहन केले. प्रभाग नऊ मध्ये झालेल्या प्रभावी विकास संवाद मोहिमेमुळे अपक्ष उमेदवारांचा जनसंपर्क अधिक भक्कम होत असून निवडणूक अंत्यांच्या दिवसामध्ये या प्रचाराला आणखी वेग मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.